आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. वैभववाडी तालुक्यातील आचिर्णे गावातील बौद्धवाडीत हिवाळ्यात पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. या टंचाईचं कारण ठरलंय ठेकेदाराचा निष्काळजीपणा. आचिर्णे गावातील ग्रामस्थांच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून ग्रामपंचायतीनं जलजीवन मिशन ही योजना राबवली. गावातील इतर वाडीमध्ये प्रभावीपणे या योजनेचं काम सुरू आहे. मात्र येथील बौद्धवाडीचं काम गेल्या वर्षभरापासून रेंगाळलंय. ठेकेदाराचा निष्काळजीपणा याला कारणीभूत ठरतोय. ग्रामपंचायतीसह येथील ग्रामस्थांनी संबंधित ठेकेदाराला वेळोवेळी सूचना दिल्यात, मात्र कामाची गती काही वाढली नाही. गेल्या वर्षी सुरू झालेलं काम अजूनही अर्धवट स्थितीत आहे.
मी अर्जुन कदम. आमच्या वाडीचे जे ठेकेदार आहेत त्यांनी एप्रिलपासून काम चालू केलं आहे. अजून आम्हाला पाणी असून पण आम्ही पाणी पिऊ शकत नाही. आमच्या वरच्या विहिरीचं पाणी पूर्ण तळाला गेलं आहे. अजून ठेकेदार काम करत नाही. ठेकेदार बोलतो 8 दिवसात करतो, उद्या करतो. त्याला आम्ही निवेदन दिलं. निवेदन देऊन दुसऱ्या दिवशी काम चालू केलं आणि एक दिवस केलं काम चालू, परत एक दिवस त्याने बंद ठेवलं. परत काल याने अर्धवट काम करून गेलेत. आज त्याने आम्हाला मुदत पण दिलेली, पाजवण करतो, तरी पण अजून काय ते आलेले नाही आहेत.
नेमका काय विषय आहे? काय विहीर बांधून कंप्लीट झालेली आहे, आता कशामुळे काम अडलेलं आहे?
आमचं फक्त आता पाणी उपसण्याचं राहिलं आहे ना, तेवढंच काम राहिलं आहे त्यांचं.
पाण्यामुळे
पण त्याला अजून ते 2 दिवस अजून सांगतात, आज सांगितले येतात म्हणून अजून काय अजून आले नाहीत ते.
सध्या पाण्याची काय व्यवस्था तुमच्या ग्रामस्थांची?
आमच्या वाडीत काही व्यवस्था नाही आहे. वरचं पाणी पूर्ण तळाला गेलं आमचं. हे इथे पाणी असून पण आम्ही पिऊ शकत नाही.
सागरांना पाणी
सरपंचांना सांगितलं, निवेदन पण दिलं आम्ही आहे, पंचायत समितीला निवेदन दिलं आम्ही त्यादिवशी.
नाही हा?
त्या दुसऱ्या दिवशी त्यांनी काम चालू केलं, पण नंतर ते परत एक दिवस आणि कारण आम्हाला ठेकेदार पण येत नाही इथे आणि आमचे फोन पण उचलत नाही ठेकेदार.
हा? ते काय बोलवायचं?
आमचे सदस्यबाई पण वाडीतले त्यांना फोन करतात, पण त्यांचे काय फोन उचलत नाही.
पिंकी पण जाऊन येतात दररोज केव्हा नाही केव्हा, पण तिची पण दाद घेत नाही.
ते पण त्यादिवशी जाऊन आले, त्यांना पण 8 दिवस सांगतात, अजून काय काम करत नाही.
ती पण प्रत्येक मीटिंगला जाते, ती सांगते.
पण ठेकेदार, ठेकेदारामुळे सगळं अडून राहिले. ठेकेदार आपले कामगार पाठवतात, ज्या त्यांच्या मर्जीप्रमाणे ते काम करतात आणि जातात निघून.
10 वाजता इले का 12 वाजता पळाले. कामं कसली करतात?
अपुरे कामं करून जातात. सगळे कामं रखडून ठेवलेत, पाईप आणून ठेवलेत, पाईप तिथे अजून वर्ष झाले सडतायत तिथे.
हो हो हो, सगळं आहेच.
काहीच काम नाही केलं त्यांनी, अर्धवट सगळं काम करून ठेवलं आहे त्यांनी.
पाईपलाईन तरी काढायला पाहिजे.
आज त्याने आम्हाला 3 वाजता बोललेलं, आज 3 वाजता बोललेलं, अजून का आले नाहीत ते.
पाईपलाईन हो.
ठेकेदार पण नाही आले, त्यांचे कामगार पण नाही आले. आम्ही आज त्याची वाट बघणार. आज नाही आले तर उद्या आम्ही हंडा कळशी घेऊन पंचायत समितीत जलजीवनच्या इथं आम्ही आंदोलन करणार.
या वाडीत 25 घरं आहेत. सद्यस्थितीत 35 ते 40 लोक इथं वास्तव्यास आहेत. मात्र गेल्या 15 दिवसांपासून या ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. जलजीवन योजनेअंतर्गत बांधून झालेल्या विहिरीत उपसा न केल्यामुळे हे पाणी पिण्यालायक नाही. जुन्या असलेल्या विहिरीनं तळ गाठलाय. अशा स्थितीत पाणी टिपून भरावं लागतंय. महिला वर्गांना दिवसभर या पाण्याच्या कामात गुंतून राहावं लागतंय.
आम्ही दोन दोन दिवस आंघोळ करत नाही का, पाणीच मिळत नाही आम्हाला तर कुठून करायचं? दोन दोन पाणी एक एक कळशी वाटून घेता आणि ते पिता फक्त पाणी.
काल भरलेलं
सध्या कुठल्या विहिरीवरून पाणी घेत आहे?
तिकडच्या त्या वरच्या विहिरीत ते जरा जरा साठता साठता आम्ही जरा जरा भरता दोन दोन भांडी.
आमच्या मंडळाची विहीर आहे. अशी परिस्थिती आहे आमच्या वाडीत.
मग आंघोळीक पाणी नाही, कपड्यांका पाणी नाही, मग काय करायचं?
या संदर्भात आपण ग्रामपंचायत असेल, सरपंचांकडे यांच्याकडे कोणाकडे तक्रार केली होती का?
ग्रामपंचायत दिले 2-3 वेळा नोटीस दिली होती.
आम्ही
ऐन हिवाळ्यात पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. येथील ग्रामस्थांनी ही बाब संबंधित ठेकेदाराच्या निदर्शनास आणून दिली, मात्र त्याचा फारसा परिणाम ठेकेदारावर झाला नाही. या वाडीच्या नळपाणी योजनेचं साहित्य गेल्या वर्षी येऊन पडलं, मात्र काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. जे काम केलं ते संशयास्पद आहे. ठेकेदारानं विहिरीचं काम निकृष्ट पद्धतीनं केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला.
नेमकी काय परिस्थिती आहे इथे? पाण्यासाठी वणवण तुम्हाला करावं लागतंय, कशामुळे काम अडलंय?
आता साहेब, हे आता गेली एक वर्ष झालं आहे काम चालू होऊन विहिरीचं, जलजीवन योजनेमधून काम सुरू केलेलं. आता एक वर्ष होऊन विहीर खोदून बांधकाम करून तशाच अवस्थेत ठेवलेली आहे. पूर्ण आतमधलं पाणी जे आतमध्ये कचरा पडला आहे, सिमेंटाचं जे काय आहे, हे सिमेंट पडलेलं आहे, कॉन्क्रीट पडलेलं आहे, ते तसंच आहे. आणि गाळ साधारण हे झाडापाला पालापाचोळा पडून पावसाळ्यामध्ये पाणी घाणीचं येऊन आज पावसाळा संपून दिवाळी संपली तरी त्या पाण्याचा उपसा झालेला नाही आणि ते पाणी पिण्यालायक नाही आहे आता जे पाणी विहिरीत आहे ते. आणि ते पाणी उपसल्याशिवाय, पूर्ण काढल्याशिवाय ते लोकांना पिण्यायोग्य होणार नाही. आणि ह्यासाठी आम्ही गेले 15 दिवस कॉन्ट्रॅक्टरच्या मागे आहोत की काम चालू करा, लोकांना पिण्याच्या पाण्याचे. म्हणजे आता धरणाला कुर्ली, आमच्या इकडे कुर्ली धरणाचं पाणी येतं, त्या कुर्ली धरणाचं पाणी न सोडल्यामुळे आज सगळ्या विहिरींचं पाणी आटलं आहे, त्यांची पातळी पूर्ण खालावलेली आहे. आणि आज विहिरीमध्ये 1-2 इंच असं पाणी आहे आणि त्यामुळे इतर विहिरींना पाणी नसल्यामुळे आणि सर्व लोक या सरकारी विहिरीवरती अवलंबून असल्यामुळे लोकांच्या पाण्याचे पूर्णपणे हालत झालेली आहेत. आणि ही अशा परिस्थितीत आता ह्या कंडिशनला विहीर आहे, कॉन्ट्रॅक्टर अर्धवट काम करून गेलेला आहे आणि त्यामुळे लोकांना पाण्याला आता वनवन भटकावं लागणार आहे यापुढे. म्हणजे जी जुनी परिस्थिती होती, आम्ही जाऊन व्हाळा नदीला जाऊन झरे खोदून जे पाणी आणत होतो ती परिस्थिती आता पुढे उद्भवते की काय अशी शंका वाटत आहे. आणि ह्याची लवकरात लवकर सरकारने किंवा इथल्या स्थानिक सरपंच, ग्रामपंचायतीने याची दखल घेऊन त्याच्यावर योग्य ते कॉन्ट्रॅक्टरवरती योग्य ती कारवाई करावी अशी आम्ही सर्व वाडीच्या तर्फे विनंती करत आहोत.
आपल्या वाडीच्या वतीने ग्रामीण पाणी पुरवठा विभागाला देखील एक निवेदन दिलेलं आहे, त्यांच्याकडून काय आपल्याला प्रतिसाद मिळाला
हो, त्यांच्याकडून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही कॉन्ट्रॅक्टरला लवकरात लवकर कळवतो आणि पाठवतो काम चालू करायला, हेच सांगणं आहे त्यांचं. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी पलीकडे काहीच काम म्हणजे त्याच्यानंतर आम्ही कॉन्टॅक्ट केला तरी हा कॉन्ट्रॅक्टरला फोन केलेला आहे, कॉन्टॅक्ट झालेला आहे, आम्ही कॉन्ट्रॅक्टरला पाठवतो.
आहे? यानंतरची भूमिका काय असणार जर काम आहे तर?
यानंतरची भूमिका आम्ही जर नाही आलं तर आम्ही आंदोलन डायरेक्ट हांडा मोर्चा तिथे नेऊन ग्रामपंचायतीच्या इथे आणि जलजीवनच्या ऑफिस वैभववाडी तालुक्याच्या इथे, तिथे त्यांच्या जी इंजिनियर आहेत, जलजीवनचं ऑफिस आहे त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. सर्व महिला वर्ग आणि सर्व इथले जे बौद्धवाडीतले जे नागरिक आहेत त्यांना घेऊन सगळ्यांना आम्ही एक मोर्चा काढणार आहे, कारण ती परिस्थिती तशी त्यांनी आणलेली आहे आमच्यावरती.
या रेंगाळलेल्या कामाबाबत ग्रामस्थांनी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडे तक्रार केली आहे. संबंधित विभाग ठेकेदारावर काय कारवाई करणार असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करतायत. श्रीधर साळुंखे, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.